सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
महायुतीच्या जागा वाटपात सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे nashik. nashikच्या जागेवर कुणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत महायुतीत वारंवार खलबत झाली. हेमंत गोडसे हे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार आहेत. ते पुन्हा एकदा या ठिकाणाहून लढण्यासाठी इच्छुक होते. शिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून छगन भुजबळ या जागेवरून लढण्यासाठी इच्छुक होते, तर भाजपकडूनही या जागेवर दावा केला जात होता. nashikaतून कुणाला उमेदवारी दिली जाणार याची जोरदार चर्चा रंगलेली असतानाच आज महायुतीचा उमेदवार जाहीर झाला. शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं. गोडसेंना तिकीट जाहीर झाल्यानंतर छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा होते. हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी यावर प्रतिक्रिया दिली. नाराजीच्या चर्चांवर त्यांनी भाष्य केले. ठीक आहे, हेमंत गोडसे यांचे नाव अपेक्षित आहे. हेमंत गोडसे सध्या विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या नावाचा आग्रह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा केला होता. हेमंत गोडसे यांचं मनापासून अभिनंदन करतो. आतापासूनच प्रचाराला सुरुवात वेगात होईल, असं भुजबळ म्हणाले.
त्यांच्यासाठी मत मागणार आहे.
आता होतच ना. 2021ला मी 19ला आम्ही शिवसेनेच्या सुद्धा विरुद्ध होतो. त्यावेळेला शिवसेनेतून हेमंत गोडसे जे आहेत, modi साहेबांच्या पाठिंबा होता 14ला पण आणि 19ला पण. शिवसेना आणि bjp एकत्र होती आणि modi साहेबांच्याच पाठिंब्यावर काय हेमंत गोडसे पुढे निवडून आले होते, बरोबर. त्या शिवसेनेवर आम्ही सरकार केलंच होतं. आम्ही 2 वर्ष उद्धव ठाकरे यांच्यावर सरकारमध्ये बसलो होतो. म्हणजे गोडसे पण त्या आमच्यावर होते, एकनाथ शिंदे पण आमच्यावर होते. शिंदे तर सरकारमध्येच होते आमच्याबरोबर. त्यामुळे आता परत राजकारणामध्ये ह्या उलाढाली होत असतात. काय तर ते त्यावेळेला काय झालं याचा विचार करत असताना अलीकडच्या राजकारणात काय फारसा त्याला काही महत्व आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे आज आम्ही ज्या महायुतीत आहोत, महायुतीची लढाई आम्ही लढणार आहोत एकत्र. आमचे मित्र आहेत तसे आमचे ज्या समता परिषदेचे पक्षातले इतर काही हितचिंतक, ओबीसीचे, भटक्या मुक्तांचे, काही इतर nashik अनेक लोक वेगवेगळ्या दलित समाजाचे सुद्धा, ओबीसी समाजाचे, अल्पसंख्याक ज्यांना डेव्हलपमेंट पाहिजे ते लोक, किंवा अगदी मराठा समाजातले सुद्धा, असं सगळ्यांना सगळं. परंतु शेवटी जे आहे, ज्या वेळा युतीचं काम असतं किंवा सार्वजनिक काम असतं त्यावेळेला सगळ्यांच्या मताने काही वेळेला ह्या अपेक्षा आपल्याला दूर ठेवाव्या लागतात आणि जो निर्णय होईल पक्षाचा काय त्या पक्षशिस्तीप्रमाणे आपलं काम करावं लागतं. आणि हे काय याच्यात काय आज गेलं म्हणजे काय पूर्ण काय राजकारण संपलं असं तर काय होत नाही.
त्या संधी येतात जातात, काम करत राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनीच. आणि माझी खात्री आहे, मी आणि माझ्याबरोबरचे जे काही माझे कार्यकर्ते आहेत, हितचिंतक आहेत, ते आता बाकीचा सगळा विचार मागे सोडून देतील आणि मजबूतीने जे आहे आम्ही त्या महायुतीच्या प्रचाराच्या कामाला वाहून घेणार आहोत.
पण साहेब, आत्ताशी.
वेळ जरी कमी असला तरी हेमंत गोडसे nashik मतदारसंघात प्रत्येकाला माहीत आहे. 10 वर्षांचे खासदार होते, त्यामुळे त्यांचा प्रचार करणे सुद्धा सोपे जाईल. या 15-16 दिवसात आम्ही पूर्णपणे ताकदीनं प्रचाराचं काम करू. नरेंद्र modi साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी हेमंत गोडसे यांना आम्ही nashikमधून खासदार करूनच पाठवू, असा विश्वास भुजबळांनी व्यक्त केला आहे.
लोकसभेच्या जागेवरती विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा झाली आहे, जाहीर झाले त्यांचं.
ठीक आहे, ते अपेक्षा तीच होती, कारण हेमंत गोडसे जे आहेत आता सध्या सिटिंग MP आहेत, सध्याचे खासदार आहेत आणि म्हणूनच त्यांचा आग्रह जो आहे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सुद्धा धरला होता आणि त्याप्रमाणे अपेक्षेप्रमाणे त्यांचं नाव जाहीर झालेलं आहे. मी हेमंत गोडसे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आतापासूनच जे आहे प्रचाराला आता जोरात वेगात सुरुवात होईल. उद्या अर्थातच बहुतेक भारतीताई पवार यांचा दिंडोरीचा आणि हेमंत गोडसे यांचा nashikचा फॉर्म भरण्याचा कार्यक्रम सुद्धा उद्या होईल. मुंबईवरून सुद्धा काही देवेंद्र फडणवीस किंवा इतर काही नेते येण्याची शक्यता आहे आणि मोठी मिरवणूक निघेल आणि त्या मिरवणुकीमध्ये संपूर्ण या nashik मतदारसंघ आणि दिंडोरी मतदारसंघ जेवढे म्हणून आमचे कार्यकर्ते आहेत महायुतीचे, तेवढे सगळे कार्यकर्ते उद्या त्या मिरवणुकीमध्ये सामील होतील. आणि दिवस जरी कमी असले तरी हेमंत गोडसे हे नाव nashik मतदारसंघातील प्रत्येकाला माहिती आहे, कारण नवीन चेहरा नाही आहे, 10 वर्ष ते खासदार म्हणून निवडून येत आहेत, त्यामुळे त्यांचा प्रचार करणं सुद्धा सोपंच जाणार आहे. त्यामुळे आता हे जे काही 15-16 दिवस आहेत ते आम्ही पूर्णपणे ताकदीनं प्रचाराचं काम हातात घेऊ आणि modi साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी nashikमधून जे आहेत हे खासदार आम्ही निश्चितपणे पाठवण्यात यश मिळवू.
जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोडसह ब्युरो रिपोर्ट, nashik.